नाद करती का? रंकाळ्यावर दोन भेळवर एक भेळ एकदम फ्री आणि कोळ असला घट्ट की भिंतीवर टाकला तर चिटकून बसल. आणि शेवण पापडी एवढी क्वालिटी आहे, डायरेक्ट दुबईमधनं इम्पोर्ट करतात. रंकाळ्यावर एकदम चकचकीत गाडा शिवभेळ. संध्या मठकडनं राज कपूर पुतळ्याकडे जाताना रॉयल हॉटेल आहे, त्याच्या समोरच अंड्याची गाडी असते, त्या पलीकडे शिवभेळ हे चालू झालेलं आहे. रंकाळ्याच्या ब्रिजला आपण आत घुसतोय तिथंच संध्याकाळी 4 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत. भेळ तयार करण्यासाठी एकदम कुरकुरीत असा भडंग टाकला जातोय, त्यावर पापडी टाकली जाते, कांदा बिंदा घालून सगळं एकदम क्वालिटी आणि घट्टच्या घट्ट कोळ एकदम हलवाय. ओके, त्यामुळे गार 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 गार. क्वांटिटी एकदम कडक आहे, क्वालिटी तर बेस्टच आहे. नक्की एकदा ट्राय करून बघा. दोन भेळवर एक भेळ फ्री ही 31 जुलै पर्यंत ऑफर आहे. या ऑफरचा नक्की लाभ घ्या. मी स्वतः भेळ ट्राय केली, खूपच कुरकुरीत आणि मस्त होती. भेळेबरोबरची मिरची एकदम गोड होती. यांच्याकडे लिक्विड पापडी सुद्धा मिळते. बघा कसली क्वालिटी आहे, ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. यामध्ये सुद्धा घट्ट कोळ घातला जातोय आणि हलवलं जाते. बघा, तयार झाली आता लिक्विड पापडी. कुरकुरीत अशी लागणारी लिक्विड पापडी कोल्हापूरमध्ये खूप प्रसिद्ध आहे. स्पेशल चिवडा घालून भेवडा मिक्स सुद्धा दिला जातोय. 50 रुपयाला याची किंमत आहे. यामध्ये सगळं मटेरियल क्वालिटी वापरलं जाते आणि भरपूर सुद्धा याच्यावर डाळ घातले जाते आणि नक्की टेस्ट केली, मस्त लागली.